सकाळच्या कामांची घाई म्हणजे विषय खरंच लयच हार्ड असतो बरं का. म्हणजे ना त्या घाईघाईमध्ये आपण बरीचशी कामं आटोपतो आणि त्यामुळे ना कामं पण खूप सारी होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला दिवसभर खूप सारा वेळ मिळत असतो. फक्त गरज असते सकाळी लवकर उठून ती पटपट कामं करण्याची. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर ना सकाळी सकाळी छान मस्तपैकी आज सगळी ना क्लिनिंग वगैरे झाली माझी आणि सकाळीच माझा स्वयंपाक पण झालेला होता. कारण होतं कसं माहिती आहे का, आज यांना ना थोडंसं लवकर जायचं होतं, त्यामुळे स्वयंपाक पहिल्यांदा केला
आणि मग सगळी क्लिनिंगची कामं आटोपलेली आहे. तरी पण म्हणजे क्लिनिंग झाल्यानंतर थोडंफार घर ऑर्गनाईज आपलं करायचं राहतंच, तर ते अजून बाकी आहे. कारण की मला किट्टूची ना तयारी पूर्ण करून द्यायची आहे आणि तिला स्कूलला पण सोडायचं आहे. होतं कसं माहिती आहे का, ऑर्गनायझिंगची कामं जरी नुसते आपण मागे ठेवली ना तर मग आपल्याला नंतर आहे ना छोटी छोटी कामं असतात, जसं की सोफा व्यवस्थित करणं झालं किंवा बेडशीट टाकायचं असेल तर ते करणं झालं किंवा काही अस्ताव्यस्त इथे तिथे कपडे पडलेले असेल तर ते उचलून त्याच्या जागेवर ठेवणं झालं. तर या छोट्या मोठ्या गोष्टी करायला आहे ना आपल्याला सहसा कंटाळा येत नाही. त्याच्यामुळे ना ऑर्गनायझिंगची कामं मागे ठेवली आणि सगळ्यात पहिले ना की मायाची सगळी व्यवस्थित तयारी करून दिली, तिला स्कूलला पाठवलं, कारण तिचं महत्त्वाचं असतं. म्हणजे ज्याच्या त्याच्या वेळेमध्ये ज्याला त्याला वेळ देऊन आणि त्याचा आटोपून त्यांना एकदाचं मी त्यांना ऑफिसला आणि किट्टूला स्कूलला काढून दिलं की मग नंतर ऑर्गनायझिंगच्या कामाला बराचसा वेळ असतो आणि ती होतात पण पटकन एका हुरूपामध्ये. कारण आपण असा विचार करतो काय आता 5 मिनटामध्ये तर होणार आहे किंवा 10 मिनटात तर होणार आहे, त्यामुळे आपल्याला ह्या कामांचा कंटाळा येत नाही. उलट आपलं घर स्वच्छ दिसणार आहे, नीटनेटकं दिसणार आहे. सकाळपासून आपण एवढी मेहनत घेतली आहे घर स्वच्छ करण्यासाठी, तर वस्तू आपण जागच्या जागी एक 5 ते 10 मिनटात ठेवल्या तर घर अजून आपलं छान, सुंदर, आनंदी, प्रसन्न दिसायला मदत होईल आणि घरही आपलं नीटनेटकं राहील असा मनामध्ये विचार येतो. त्याच्यामुळे आपण पटकन 5-10 मिनटामध्ये ऑर्गनायझिंग करतो. तर जेव्हा किट्टू गेली ना मग तेव्हा पटकन असा विचार केला, पहिल्यांदा स्वतः फ्रेश व्हायचं, कारण स्वतः फ्रेश झालो ना तर मग आपल्याला आहे ना थोडंसं असं फ्रेश फिलिंग व्हायला पण मदत वाटते. आणि आपल्याकडे बघून म्हणजे आता स्पर्शू असते ना तर मग तिला पण नीटनेटकं राहण्याची सवय लागते, बाकी दुसरं काही नसतं. तर मग मला पण एकदम असं झालं होतं की कधी एकदा मी फ्रेश होईल. आणि रोजचा जो माझा डेलीचा मेकअप असतो ना तर त्यासाठी ना मी एक असं छान पाऊच केलेले आणि त्या पाऊचमध्ये ना सगळ्या गोष्टी माझ्या ठेवत असते ज्या मला डेली मेकअपसाठी लागतात. तर न चुकता ना सध्या आता हिवाळा आहे तर मी मॉइश्चरायझर लावत असते आणि थोडंसं मॉइश्चरायझर घेते आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं ॲलोवेरा जेल मिक्स करते.
किंवा मग एखादी क्रीम जर असेल अवेलेबल, कधी विको टर्मरिक आणतात हे किंवा कधी फेअर वन असते ना तर ती क्रीम आणत असतात हे. तर जी क्रीम अवेलेबल असेल तर ती क्रीम लावते मी, नाहीतर मग मॉइश्चरायझर आणि ॲलोवेरा जेल लावत असते. तर क्रीम हे लावतात, मी जास्त काही लावत नाही. कधीतरी मला हुक्की आली तर मग तीही मी ॲलोवेरा जेलमध्ये मिक्स करून आणि मग ती चेहऱ्याला लावत असते. किंवा मग आपल्याजवळ जर सनस्क्रीन लोशन असेल तर वेल अँड गुड. जर तुम्ही बाहेर जाणार असाल तर सनस्क्रीन लोशन लावणं गरजेचंच आहे. मी जेव्हा कधी बाहेर जाते त्यावेळेसच सनस्क्रीन लोशन लावते, अदरवाईज घरी जर असले तर एखाद्या वेळेस क्वचित लावते. तर मग छान मस्तपैकी ना चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावून आहे ना त्याच्यानंतर मग थोडंसं पावडर वगैरे लावून छान फ्रेश होते. आणि डेली मेकअपमध्ये थोडंसं काजळ लावते मी, त्यानंतर लिप बाम असतो ना तर तो लावते. त्याने ओठ छान मुलायम राहतात, कारण थंडीचे दिवस आहे, पटकन डिहायड्रेशनमुळे ना ओठ असे सुकले जातात, कोरडे पडले जातात. त्याच्यामुळे न चुकता लिप बाम लावते, त्याच्यामुळे माझी ओठ आहे ना एकदम छान अशी मऊसूत आहे आणि म्हणतो ना आपण असे फाटलेली वगैरे अजून नाही. एवढी थंडी आहे, कारण नाशिकला वातावरण म्हणजे इतकं थंड, आता तर 2-3 दिवसापासून एवढी थंडी वाढलेली आहे, डायरेक्ट 10 डिग्री सेल्सिअस तापमान आहे, म्हणजे महाबळेश्वरपेक्षा सुद्धा जास्त थंडी इथं नाशिकमध्ये आहे. आणि मी काय करत असते, आता थंडी आहे त्याच्यामुळे मग कंटिन्यू लेकरांना स्वेटर वगैरे ठेवते. आणि माझ्या घरामध्ये आहे ना एक बाजूला पूर्ण आहे ना सकाळपासून ऊन असतं, त्याच्यामुळे घर बऱ्यापैकी गरम असतं, ते तरी एक चांगलं आहे. तर मग असं म्हणजे आंघोळ वगैरे झाली ना लेकरांची तर पटकन त्यांना आहे ना उन्हामध्ये 1-2 मिनटं म्हणजे बसवता येतं, तर त्यांना पण बरं वाटतं. नाहीतर मग अदरवाईज आमच्या समोरचे जे काही फ्लॅट्स आहेत ना तर तिकडे ऊनच येत नाही, त्याच्यामुळे त्या फ्लॅट्समध्ये एवढी थंडी असते ना की बापरे बाप, एकदम असं थंड थंड वातावरण वाटतं, म्हणजे पायसुद्धा फरशीवर ठेवूशी वाटत नाही. पण मग इकडे माझ्या इकडे थोडंसं ऊन असल्यामुळे मग मला बरं ऊन येतं. त्यानंतर मग छान माझे छान केस वगैरे करते आणि थोडंसं नॉर्मल मी ना ऑइलिंग करत असते. तर मी ना अल्मंड ऑइल थोडंसं लावते केसांना, कारण ना कोकोनट ऑइलनी ना माझे केस लगेच असे म्हणजे किंवा आपण म्हणतो ना डोकं असं जड पडल्यासारखं मला वाटतं जर जास्त मी लावलं गेलं तर. त्याच्यामुळे मग मी कोकोनट ऑइल ना जेव्हा कधी मला केस धुवायचे असतात ना तर त्याच्या अगोदरच मी लावत असते. एरवी मी जास्त रोजच्या वापरायला आहे ना अल्मंड ऑइलच वापरते. फक्त ज्या दिवशी केस धुवायचे त्या दिवशी मी कोकोनट ऑइल केसांना लावून आणि मग किंवा हेअर ऑइल तयार करून ठेवत असते मी आणि मग ते लावून आणि मग केस वॉश करत असते. तर छान स्वतःला छान पहिल्यांदा तयार केलं. तर किचन माझं सगळं आटोपलेलं होतं, भांडे पुसून किचनवर सुकत होते. तुम्हाला मी मगाशी सांगितलं ना, फक्त आपल्याला ते ट्रॉल्यांमध्ये उचलून लावायचे आहे, हे मनामध्ये आपल्याला माहीत असतं. त्यामुळे पहिल्यांदा सुरुवात केली. मी ते जे भांडे आहे ना ते पटकन सगळे ट्रॉलांमध्ये लावून दिले, कारण आता माझं नवीन किचन झालं आहे म्हटल्यानंतर मला स्वतःलाच किचनमध्ये उभं राहायला खूप हुरूप येतो, खूप छान वाटतं. असं वाटतं किचनमध्ये किती वेळ काम सांगा, मला कधीच कंटाळा येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं ना, सगळ्या ज्या काही गोष्टी मला लागणार होत्या त्या पहिले ना खाली किचन ट्रॉलीमध्ये मला खाली वाकून आणि मग त्या सगळ्या गोष्टी, डाळीसाळी झालं, शेंगदाणे झाले, साखरसुद्धा ते खाली ठेवलेलं होतं साठवणीचे पदार्थ, त्याच्यामुळे मग ते मला सगळे तिथून खाली वाकून आणि काढावे लागायचे. त्याच्यामुळे थोडासा कंटाळा यायचा प्रत्येक वेळी वाकायला. पण आता सगळ्या गोष्टी माझ्या इतक्या हाताशी आहे ना, त्यामुळे मला अजिबात कंटाळा येत नाही आणि एकदम आहे ना असं हुरूपाने मी छान किचनमध्ये उभं राहायला मला छान मजा वाटते. तर मग त्याच्यानंतर हे सगळ्या गोष्टी ना किचनमधल्या त्याच्या त्याच्या जागेवर ठेवून दिल्या आणि थोडेसे ना माझ्याजवळ लसूण आणि कांदे होते, तर मी ह्या वाटीमध्ये ना ठेवले. आणि ऊन आहे ना छान छोट्या किचन काउंटर टॉपवर येतं ना, तर मग त्याला आहे ना मी सुकत ठेवले, कारण आता हिवाळी कांदे म्हटल्यानंतर थोडेसे ते ओलसरच असतात, थोडंसं ऊन दाखवत राहिलं तर मग ते छान टिकतात पण त्याला कीड वगैरे लागत नाही. तर सगळं व्यवस्थित आटोपलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता म्हटलं थोडासा आहे ना आपला लिव्हिंग रूम जो आहे ना, मी काय करते रोज सोफे सरकवून पुसत असते, मग त्याच्यामुळे ना ते सोफ्यावरचे जे कवर मी टाकलेले असतात ना शीट, तर ते थोडेसे अस्ताव्यस्त झालेले असतात. मग त्याच्यावर काही लेकरांनी पसारा केलेला असतो किंवा किट्टू जायची म्हटल्यानंतर मग बऱ्याचशा गोष्टी ना इथे आणून ठेवते. काही स्वेटर वगैरे घातलेला असेल किट्टूने स्पर्शूने तर त्या काढून, आणि लेकरांचं कसं असतं पटकन सोफ्यावर टाकून द्यायचं. मग त्या काही गोष्टी होत्या त्या सगळ्या असं उचलून वगैरे ठेवते आणि थोडंसं आहे ना प्रॉपरली ऑर्गनाईज करून घेतलं, सोफा वगैरे व्यवस्थित लावून दिला, म्हणजे मग कसं छान दिसायला पण मदत होते आणि आपल्यालाही घरामध्ये फ्रेश वाटतं. कारण विचार हाच करते मी की म्हणजे ना आपणच घरामध्ये सारा दिवसभर राहत असतो, तर आपल्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळावी, आपल्याला एक फ्रेशनेस वाटावा ना, तर त्यासाठी आपलं घर जर व्यवस्थित असेल ना तर आपोआपच आपसुकच आपलं मन पण आनंदित राहतं आणि आपल्याला कंटाळवाणं वाटत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माहिती आहे, आपण गृहिणी सकाळपासनं आहे ना धावपळ धावपळ करत असतो, सगळ्या कामांची नियोजन करत असतं, नीटनेटकं हे ठेव ते ठेव असं आपल्या मनामध्ये ना कामांची आपण घडी बसवत असतो. आणि काय होतं माहिती आहे का, प्रत्येकाच्या वेळेनुसार आपण आपलं कामांचं प्रॉपर नियोजन करून आणि कामं पटपट आटोपण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण सारा दिवसभर जर घरात राहतो तर आपण सुद्धा आनंदी राहिलो पाहिजे, फ्रेश राहिलो पाहिजे आणि आपल्यामध्ये सुद्धा पॉझिटिव्हिटी कायमस्वरूपी राहिली पाहिजे. तर त्यासाठी ना आपलं घरसुद्धा आहे ना प्रॉपरली ऑर्गनाईज असणं तितकंच गरजेचं आहे. आता घरामध्ये घरकाम करणं हे सुद्धा काही कमी गोष्ट नाही आहे बरं का. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा ऑफिसला जाणारे ऑफिसला जातात किंवा शाळेला जाणारे शाळेत जातात किंवा ते ऑफिसवरूनसुद्धा घरी येतात किंवा शाळेतूनसुद्धा आपली लेकरं जेव्हा घरी येतात ना, तर त्यावेळेस त्यांना आपण घर हे जे काही प्रॉपरली ऑर्गनाइज्ड ठेवतो ना, तर ते बघून त्यांनासुद्धा खूप अशी पॉझिटिव्हिटी येते. घरामध्ये एंट्री करताना त्यांना एकदम असं प्रसन्न आणि आनंदी वाटतं. तर हे काम करणंसुद्धा खूप म्हणजे खूप महत्त्वाचं वाटतं मला. म्हणजे एक गृहिणी
खूप महत्त्वाची भूमिका बजावत असते की ज्यामध्ये ती स्वतः आणि आपल्या सर्व फॅमिली मेंबर्सची काळजीसुद्धा घेत असते आणि आपल्या घराचीसुद्धा काळजी घेत असते. मेंटेनन्सचा पूर्ण पार्ट याची जबाबदारीच एका गृहिणीवर असते असं म्हणायला हरकत नाही.
घर व्यवस्थित नीटनेटकं साफसुथरं ठेवणं, घरातील वस्तू व्यवस्थित ऑर्गनाईज ठेवणं, घरातील प्रत्येक व्यक्तीला हवं नको ते सगळं बघणं. तर किचनमध्ये घरामध्ये वावरत असताना बऱ्याचशा गोष्टी आपल्यालासुद्धा फेस करायच्या असतात. त्या सगळ्या गोष्टी अडचणींना सामोरं जाऊन घर अगदी व्यवस्थित, प्रसन्न आणि पॉझिटिव्हिटीने भरलेलं ठेवणं ही सुद्धा ही काही साधी किंवा सोपी गोष्ट नाही आहे की जी एक गृहिणी सहजरित्या घरामध्ये सहजतेने नियोजन पूर्ण पूर्ण करत असते. आता त्यातही जर आपण एकटं असू ना, तर काम म्हणू शकतो की आपण आपल्या पद्धतीने पूर्ण करू शकतो. पण जेव्हा लेकरं असतात ना, तर तेव्हा त्यांच्या पद्धतीने सुद्धा आपल्याला काही आपल्या कामांची घडी बसवावी लागते. जसं की लहान लेकरं असेल तर मध्येच रडणं होतं त्यांचं किंवा मध्येच त्यांना काही हुक्की आली तर त्यांना असं वाटतं की आईने आपल्याजवळ थांबलं पाहिजे. तर मग असं त्यांना नादवत म्हणा किंवा त्यांना सांभाळत म्हणा, घरातली कामं वेळेत पूर्ण करायची म्हणजे खरी ना तारेवरची कसरतच असते असं म्हणायला हरकत नाही. पण तरीसुद्धा ती सहजतेने आपण पूर्ण करतो. कारण ना लेकरांना कसं नांदवायचं हे सुद्धा आपल्याजवळ स्किल असतं किंवा ह्या स्किलने सुद्धा आपण बरोबर आपल्यावर जी जबाबदारी आहे ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो. तर झालं असं, एका बाजूला जेव्हा माझी कामं चाललेली होती तर तेव्हा एका बाजूला मी स्पर्शूला आहे ना छान TV लावून दिला. तर टीव्हीवर आहे ना ती कार्टूनवरचे प्रोग्राम बघत होती. आता हल्लीच तिला आहे ना ती सवय लागलेली आहे बघण्याची किट्टूमुळे. तर मग म्हटलं चला ती बघते आहे, तर मग तिला आहे ना TV लावून दिला आणि बघता बघताच तिला थोडासा आता गारवा पण आहे, तर तिला लगेचच तिथेच डोळा लागून गेला. तर एकदम अशी झोपल्यागत झाली होती. तेवढ्यात माझं लक्ष गेलं. तर मग म्हटलं अजून काही पूर्ण अशी गाढ झोपलेली नाही आहे. तर मग मी तिला आवाज दिला तर उठली. तर म्हटलं चल बाळा आता आपण आहे ना छान मस्तपैकी जेवण करून घेऊ. तर मग तिला पहिल्यांदा 2 घास खाऊ घातले, कारण मग ती झोपली आणि नंतर मग झोपेतून उठली ना तर मग थोडीशी तिची चिडचिड चालू असते. त्याच्यामुळे तिला थोडंसं 2 घास ना पोटामध्ये टाकले, भर पडलेली असली की मग तिचा ताण नसतो. मग तिला छान आहे ना जेवू घातलं, त्यानंतर ती झोपली. मग माझं आहे ना थोडं मोठं असं काम राहिलेलं होतं, जसं की हे बेडशीट वगैरे टाकायचं, कारण मग बेडशीट टाकलं नाही ना तर मग गादी ना लगेचच खराब होऊन जाते. आणि ही गादी जी आहे ना ती स्पंजची गादी आहे, तर तिच्यावर जर बेडशीट टाकलं नाही ना तर मग ती थोडीशी अशी म्हणजे आता खूप दिवस झाले ना तर त्याच्यामुळे ना तिचं वरचं कापड आहे ना थोडं थोडं खराब होत चाललं आहे. त्याच्यामुळे न चुकता त्याच्यावर पहिल्यांदा आहे ना बेडशीट टाकावं लागतं. आणि ह्या स्टँडमध्ये जे आहे ना कपडे वाळत घालायचं स्टँड आहे, तर त्याच्यावर कालचे कपडे व्यवस्थित सुकले गेलेले होते. इथे ना या खिडकीमध्ये ऊन खूप छान येतं, मग त्याच्यामुळे ना कपडे एका दिवसामध्ये छान सुकल्या पण जातात आणि असे ना थंड वगैरे असं काही ओलसट असे राहत नाही. त्याच्यामुळे पटपट छान मस्तपैकी कपड्यांच्या घड्या मारल्या. आणि ना कपडे जे आहे ना ते मी आज बाहेर सुकायला टाकणार होते, कारण ना बरेचसे कपडे जे होते ना माझे तर ते असे मोठे जीन्स वगैरे असे मोठे कपडे होते. तर ते मोठे कपडे ना सहसा मी असे म्हणजे इकडे आतमध्ये टाकत नाही, बाहेरून सुकून झाले की मग ते थोडंफार काही ओलसर वगैरे जर राहिले तर मग ह्या स्टँडमध्ये वाळत टाकते. त्याच्यामुळे मग कपडे ना व्यवस्थित सुकल्या पण जातात. आणि जर नाही सुकले गेले ना तर मग मी काय करते, अशा घड्या मारून आहे ना ह्या बेडवर ठेवून देते. मग साऱ्या दिवसभर आहे ना त्याला ऊन लागतं आणि ऊन लागलं की मग कपडे छान मस्तपैकी सुकल्या जातात. तर आज आहे ना घाई गडबडीमध्ये ना असं झालं, तर मशीन पण माझं आहे ना थोडंसं उशिराने लागलं गेलं, कारण ना किट्टूचं आवरायला आहे ना थोडासा म्हणजे आम्हाला घाई गडबडच झाली. एरवी ना वेळेत होतं, पण आज थोडीशी कामं पण वाढवलेली होती, तर एक दोन काम माझं मध्ये आलं, तर त्याच्यामुळे लगेचच म्हणजे आपलं काम थोडंसं एक 10-10 15-15 मिनिटांनी पुढं होऊन जातं. पण तरी पण मी तिला वेळेमध्ये आटोपून दिलं, त्याच्यामुळे मग तिनेही पण पटपट आटोपलं. कारण काय होतं, आता ती मोठी आहे, जर लहान लेकरू असेल ना तर मग त्याचं सगळं आटोपावं लागतं आपल्याला, सगळं बघावं लागतं. पण आता मी काय करते, मी तयारी करायची आहे मला असं 10 एक 5 मिनटं किंवा 2-3 मिनटं अगोदर मी किट्टूला सांगते की किट्टू आता आपल्याला तुझ्या स्कूलची तयारी करायची आहे, तू पटपट सगळं सामान जमा कर. मग ती काय करते, तिचे वेण्यांचे रबर असतील किंवा तिचे रिबन्स असतील किंवा सॉक्स असतील, क्लिप्स असतील, काय असेल त्या गोष्टी ना सगळ्या पटपट जमा करते. म्हणजे आता तरी इस्त्री प्रेस वगैरे सगळ्या गोष्टी काढून ठेवते, म्हणजे मी फक्त जायचं आणि इस्त्री लावायची आणि छान तिचा ड्रेस इस्त्री करून द्यायचा म्हणून असं. मग लगेचच ती एक बाजूला तिचे कपडे वगैरे घालून घेते. मग तोपर्यंत आहे ना बरंचसं काम आमचं ओढलं जातं. आणि मग तिचं बघून ना मग स्पर्शू पण ऑब्झर्व करते की दीदी कशी करते आहे, मग तिला पण असं वाटतं की आईला आपण हेल्प करावी. तर मग एक बाजूला जसं आता मी कपडे वाळत घालायला लागली ना, सुकत घालायला, तर तुम्हाला मी नेहमी सांगत असते तिची लोडबुड असतेच कपडे देण्याची. पण मी इकडे कपडे वाळत घालत होते तोपर्यंत जेवण वगैरे झालेलं होतं आमचं, तर त्याच्यामुळे मग ती लगेचच आहे ना झोपल्या गेली. आणि सकाळी ना लवकर उठते ती त्याच्यामुळे. आणि आता कसं थंडीचं वातावरण आहे त्याच्यामुळे लेकरांना लगेचच गारव्यामुळे पटकन अशी झोप लागून जाते. तर मी इकडे कपडे वाळत घालत होते तोपर्यंत ती इकडे लगेचच ना
झोपी गेलेली होती. मग म्हटलं चला आता तिला आहे ना उचलून मस्तपैकी आपण झोपवून देऊ बेडमध्ये. आणि तिचं कसं असतं, जोपर्यंत मी तिच्या जवळ राहील तोपर्यंत झोपते. एकदाची मी तिच्या बाजूला थोडी जरी सरकली की लगेचच तिचे डोळे उघडून जातात. झोपेला म्हणजे एकदम अशी तिची गाढ झोप नाही, अशी एकदम चंचल झोप आहे, पटकन उठल्या जाते ती. तर मग त्याच्यामुळे मग पहिल्यांदा माझं जे काही काम होतं ते सगळं आटोपून घेतलं, तोपर्यंत तिला सोफ्यावरच पडू दिलं. आणि मग माझं हे सगळे कपडे वगैरे वाळत घालून झाले, सुकत घालून झाले. मग त्याच्यानंतर तिला उचलून बेडमध्ये टाकलं. तर अशा पद्धतीने सकाळपासून सुरू झालेलं कामांची जी काही गडबड असते ती जवळपास 12:30 वाजेपर्यंत माझी चालू असते. आणि त्याच्यानंतर मग मला बराचसा निवांत असतो. मग व्हिडिओ बनवणं झालं किंवा व्हॉइस ओव्हर करणं झालं, व्हिडिओची एडिटिंग ह्याच्यासाठी थोडासा वेळ देते. कारण ती झोपली की मगच मला व्हिडिओ वगैरे करायला वेळ मिळत असतो आणि तेव्हाच व्यवस्थित व्हिडिओ होतो, नाहीतर मग मध्ये मध्ये तिचा आवाज येत असतो व्हॉइस ओव्हर करताना. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि माझ्या कामांची धावपळ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. कालच्या व्हिडिओबद्दल खूप खूप thank you, खूप छान प्रतिसाद मिळाला तुमचा.
तर असाच प्रतिसाद प्रत्येक व्हिडिओला मिळावा अशीच अपेक्षा. खूप छान छान कमेंट आल्या की ज्याने मला खूप पॉझिटिव्हिटी आणि मी स्वतःसुद्धा खूप मोटिवेटेड झाले. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.